अतिवृष्टीच्या निधीची प्रतीक्षा, ई-केवायसीची धीमी गती, 46,000 शेतकरी अजूनही मदतीच्या प्रतीक्षेतच. जुलै आणि सप्टेंबरमधील अतिवृष्टीमुळे तालुक्यातील 30,000 हेक्टर शेतीचे नुकसान झाले. प्रशासनाच्या सर्वेक्षण अहवालानुसार 46,000 शेतकऱ्यांसाठी मदत म्हणून तालुक्यात शासनाने 25 कोटी निधी मंजूर केला. मात्र केवायसी आणि खाते अपलोड करण्याच्या महसूल प्रशासनाकडून वेळ लागत असल्याने अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा झालेली नाही. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. 38,000 शेतकऱ्यांना प्रतीक्षा अतिवृष्टीच्या अनुदानाची. पैठण तालुक्यातील स्थिती, 16,000 लाभार्थ्यांची केवायसीकडे दुर्लक्ष. पैठण तालुक्यात सप्टेंबर आणि ऑक्टोबर 2022 मध्ये झालेल्या अतिवृष्टीच्या अनुदानापासून 38,430 शेतकरी वंचित असून शासनाने अनुदान द्यावे यासाठी हे शेतकरी तहसील कार्यालयात चकरा मारत आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. दुष्काळग्रस्त 3 तालुक्यात मिळणार अनुदान. कृषी विभागाकडून नुकसानग्रस्तांच्या मागविल्या याद्या. जिल्ह्यातील धारूर, वडवणी व अंबाजोगाई तालुके दुष्काळग्रस्त जाहीर करण्यात आले असून 33% अधिक नुकसान झालेल्या तिन्ही तालुक्यातील शेतकऱ्यांना अनुदान दिले जाणार आहे. कृषी विभागाकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची माहिती जिल्हाधिकारी कार्यालयाने मागवली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. 4 महिन्यानंतर अतिवृष्टीची अर्धीच रक्कम खात्यावर जमा. कुणाची ई-केवायसी नाही तर कुणाचे खाते संलग्न नाही. शेतकऱ्यांना यंदाच्या खरीप हंगामात अनेकदा अस्मानी संकटाचा सामना करावा लागला, मात्र तरीसुद्धा अजून पीक विमा मंजूर झाला नाही. अतिवृष्टीत शासनाने 14 कोटी रुपयांची भरपाई मंजूर केली, मात्र आतापर्यंत 7 कोटीच खात्यावर जमा झाले. येथे सुद्धा शेतकऱ्यांना बँक व्यवहाराचे तेवढे ज्ञान नसल्याने फटका बसत आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. सोयाबीनने आणले शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. शेतकऱ्यांचे प्रमुख नगदी पीक असलेल्या सोयाबीनचे दर घसरल्याने शेतकऱ्यांचे पिवळे सोने घरातच काळवंडत आहे. सध्या 4300 ते 4400 रुपये प्रति क्विंटल भाव असलेल्या शेतकऱ्यांना नाराजी व्यक्त होत आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. विहीर मंजूर पण अनुदानाचं काय? शासनाच्या वतीने मॅग्राव राहो अंतर्गत शेतकऱ्यांना विहिरीचा लाभ दिला जातो. यासाठी पंचायत समिती स्तरावर शेकडो शेतकऱ्यांनी प्रस्ताव सुद्धा दाखल केला. कुणी वर्षापासून तर काही शेतकरी प्रस्ताव दाखल करून 2 ते 3 वर्षापासून विहीर मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. आचारसंहितेमुळे सूर्योदय योजनेचे सर्वेक्षण थांबवले. जिल्ह्यात 21 दिवसात 80% काम पूर्ण. केंद्र सरकारच्या सूर्योदय योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 25,000 घरांच्या छतावर सौर पॅनलच्या माध्यमातून ऊर्जा निर्मितीचे लक्ष्य निश्चित करण्यात आले आहे. यासाठी टपाल खात्यावर वतीने योजना म्हणून घरोघरी पोहोचवली जात आहे.